हे बरोबर नाही. आणि म्हणून फडणवीस सरकारला आमचा इशारा आहे, जोपर्यंत या महिलांच्या किमान वेतनाबाबत किंवा आरोग्य विभागाने दिलेल्या प्रस्तावानुसार, सरकारने दिलेल्या प्रस्तावानुसार जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आणि सगळ्या स्त्री परिचरांना त्या ठिकाणी
आधा मिनिट मी जरा आधा मिनिट आशा गटप्रवर्तकांचा संपूर्ण महाराष्ट्राचा आयटकचा मोर्चा या ठिकाणी थांबलेला आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संघर्ष चालू राहील, हा इशारा देण्यासाठी हा मोर्चा कडे तोडून पुढे चाललेला आहे. आणि मोठ्या संख्येने शालेय पोषण आहारच्या कर्मचारी, स्त्री परिचर, आशा या ठिकाणी एकवटलेल्या आपल्याला दिसत आहेत. आणि हा तीव्र संघर्ष नागपूरच्या मैदानात सुरू आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत इथून शालेय पोषण आहार कर्मचारी, अंगणवाडी, स्त्री परिचर, आशा गटप्रवर्तक हलणार नाहीत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी शिष्टमंडळ गेलंय. निकाल द्या तोपर्यंत आम्ही हा आंदोलन चालूच ठेवू अशी भावना या ठिकाणी व्यक्त केली आहे. आणि म्हणून हा संघर्ष या ठिकाणी आपला सुरू झालेला दिसतोय. अनेक भगिनी या ठिकाणी या रात्रीच्या परिसरात शालेय पोषण आहार कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आपण पाहतोय. महिनाभर काम करून 1000 रुपये वरती राबून घेत आहेत आणि हा संपूर्ण आक्रोश महिला काम करणाऱ्या बहिणींचा आहे. लाडल्या बहिणी फक्त निवडणुकीपुरत्या होत्या, काम करणाऱ्या बहिणींकडे, श्रमिक महिलांकडे दुर्लक्ष या सरकारचं दुर्लक्ष आहे, हीच भावना सगळ्यांकडे जाणवताना आपण पाहत आहोत. आणि म्हणून
उठायचं का आपण? आणि म्हणून या ठिकाणी आमची विनंती आहे, पोलिसांना विनंती आहे, आमचे मित्र, आमचे पोलीस, आमचे भाऊ बंधूच आहेत, भगिनीच आहेत, आम्ही त्यांना त्रास देणार नाही.
प्रचंड बंदोबस्त.
पण सरकारने आमच्या गोष्टी ऐकल्या नाही. मी आत्ताच सांगतो, आम्ही विधानसभेच्या दारावर गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही, तुम्ही लक्षात ठेवा, हे सगळे कर्मचारी, शालेय पोषण कर्मचारी, अरे जगून बघ रे बाबा, दाढीवाला मंत्री दादा भुसे, अरे जगून बघ, 2,500 रुपये जगता येईल का? त्या शाळेमध्ये ती खिचडी सजवत असल्या वाढते पण, भांडे पण धुते, गवत पण काढते, संडास बाथरूम साफ करते आणि त्या महिलेला महिन्यातून फक्त 2,500 देते. लाज का वाटत नाही? लाज का वाटत नाही? हे समजून घ्या. आणि म्हणून पोलीस बांधवांना आमची विनंती आहे, तुमच्या विरोधात आमची लढाई नाही, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आम्ही निश्चितपणे आंदोलन आमचा शांतता मार्गाने आम्ही करतो, नेहमीप्रमाणे करतो. आणि म्हणून या ठिकाणी आता काहीतरी पॉझिटिव्ह उत्तर, काहीतरी त्या ठिकाणचं आम्हाला समाधानकारक उत्तर, लिखित उत्तर. मागच्या वेळेस आम्हाला असंच बोलावलं 2023 मध्ये 1 लाख कर्मचारी आले होते आणि 1 लाख कर्मचारी आल्यानंतर आम्हाला सांगितलं रातच्या 12 वाजता, काय सांगितलं?
या ठिकाणी हा मोर्चा पुढे जाताना पाहत आहोत आणि प्रमाणात बंदोबस्त या ठिकाणी लागलेला आहे आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी बसलेले आहेत. अजूनही मोर्चा या ठिकाणी संपलेला नाही.
आहे, तात्काळ आमची मीटिंग आजच करा, आजच करा.
आशा प्रवर्तक, शालेय पोषणाहार कर्मचारी मोठ्या संख्येने रस्त्यावरती आहेत.
इथेच आहेत उपमुख्यमंत्री पैसे देणारे अजित पवार इथेच आहे.
मागण्या आयटकच्या महामोर्चा पूर्ण समाधान न झाल्यामुळे हा मोर्चा या ठिकाणी थांबलेला दिसतोय आणि हा संघर्ष आपल्याला या ठिकाणी करताना दिसतोय. प्रचंड प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आपण पाहू शकता.
अशी विनंती मी आयटकच्या त्यांना करतो.
रात्रभर प्रवास करून आलेल्या ह्या सर्व भगिनी 2500 रुपये फक्त मानधन शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना मिळतात. स्त्री परिचारांना फक्त महिन्याला काम करून 3000 रुपये दिला जातो. हा सगळा आक्रोश, चला आपण जाऊया तिकडे, त्यांना पुढे आणावं लागेल. आक्रोश आपण पाहू शकतो आणि म्हणून काम करणाऱ्या लाडल्या बहिणींकडे दुर्लक्ष सरकार करतंय याचा राग या ठिकाणी आयटकच्या या महामोर्चाच्या निमित्ताने दिसतोय. या गणेश टेकडीच्या परिसरामध्ये सर्व कर्मचारी रस्त्यावरती पुढे एक एक कडे तोडून जात आहेत आणि अजित पवार मुख्यमंत्री निर्णय द्या, अन्यथा आमचे आंदोलन तीव्र करू असा इशारा आज ह्या नागपूरमध्ये दिलेला आहे. म्हणून सर्व महिला या ठिकाणी पुढे बसलेल्या आपण पाहत आहोत.